काँग्रेस आपला स्थापना दिवस नागपूरमध्ये साजरा करणार आहे. तर Nagpurमध्ये होत असला हा कार्यक्रम दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीसाठी किती महत्त्वपूर्ण असणार आहे? काँग्रेसचे माजी आमदार आणि आता बीजेपी महाराष्ट्राचे प्रवक्ते ashish deshmukh आपल्या सोबत आहेत. सर, तुमच्याकडून जाणून घेऊया, कारण तुम्ही काँग्रेसमध्ये खूप काही वेळ आपला राजकारणाचा दिला आहे. तर आज जे स्थापना दिवसची रॅली होत आहेत, तर त्यामागे तुम्हाला ऊर्जा दिसत आहेत, जे मेसेजिंग वोटर्सपर्यंत जायला पाहिजे ते जाताना दिसत आहे का?
नाही बघा, अतिशय द्विधा मनस्थितीमध्ये, कन्फ्यूज मनस्थितीमध्ये काँग्रेस आज आपल्याला पाहायला मिळते. फक्त महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये मागच्या महिन्यामध्ये तीन तीन राज्यामध्ये हार पत्करल्यानंतर राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील किंवा महाराष्ट्रातील काँग्रेसचे नेते असतील, हे पराजित मानसिकतेमध्ये आहे. आणि त्यामध्ये हा नागपूरची उद्याची सभा, मी म्हणतील की ही सभा कुठंही यशस्वी होताना मला दिसत नाही. ज्या पद्धतीचं अंतर्मतभेद काँग्रेसमध्ये आहे, अशा याच्यामध्ये प्रत्येक नेत्याचे हेच प्रयत्न आहे की स्वतःला समोर कसं काय आणायचं. पण ह्या सर्व याच्यामध्ये काँग्रेसची ही रॅली ही खऱ्या अर्थाने फेल होताना मला दिसत आहे. तसंही Nagpur विदर्भ हा भाजपाचा गड झाला आहे. संपूर्ण देशाने ठरवलेलं आहे की दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा मोदींनाच या देशाचं पंतप्रधान करायचं, भारतीय जनता पार्टीलाच बहुमताने निवडून द्यायचं. अशा याच्यामध्ये पराजित मानसिकतेमध्ये असलेली काँग्रेस या रॅलीच्या माध्यमातून काहीही हासिल करू शकत नाही.
दोन आव्हान बीजेपी समोर आहे का? इंडिया अलायन्स आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी. महाविकास आघाडीचे जर सर्वे आपण काही बघितले तर थोडंफार महायुतीचा पुढे ते पर्सेंटेज ऑफ वोट्स आणि सीट्समध्ये दिसत आहेत, तर हे चिंताचा विषय तुम्हाला आहे?
नाही, महाविकास आघाडी जरी प्रयत्नात असेल का एकत्रित यावं, मला सांगा महाविकास आघाडीमध्ये असलेल्या उद्धव ठाकरे यांची आज जमिनीवर ताकद काय आहे? एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत एवढे सगळे आमदार खासदार गेल्यानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना उबाठा ही कुठेही आपल्या पायावर उभी राहू शकेल ही परिस्थिती नाही. अजितदादांसारखा नेता आणि त्यांच्यासोबत असलेली जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे ही गेल्यानंतर शरद पवार आणि ती देखील या वयामध्ये पुनर्जीवित त्यांचं राष्ट्रवादी कसं करू शकणार आहे? आणि काँग्रेसबद्दल आपण बोललोच, अशा या परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी हे कुठेही काहीही लोकांच्या मनामध्ये घर करू शकणार नाही. त्यांचे प्रयत्न आहे की वंचितच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकरांना सोबत घ्यायचं, तीन तिगाडा काम बिगाडा, आणि त्याच्यामध्ये अजून प्रकाश आंबेडकरांची जर भर पडली तर एवढे सगळे अंतर्मतभेद, भांडणं, मला तरी वाटत नाही की इंडिया अलायन्स हा महाराष्ट्रात यशस्वी प्रयोग होऊ शकतो. ते सोबतच मुळात येतील असं याच्यावर मला डाऊट आहे.
इंडिया अलायन्समध्ये सीट डिस्ट्रीब्युशन आणि प्राईम मिनिस्टर फेस कोण होणार आहे अशी ही चर्चा सुरू आहे. तर आपल्याला वाटतंय की नागपूरमध्ये जे त्यांची सभा आहे त्यामध्ये, कारण मल्लिकार्जुन खरगे यांचा दोन तीन लोकांनी नाव प्रपोज केलं आहे, तर त्यावर काय डिसिजन होऊ शकतं नागपूरच्या सभेत?
नाही बघा, नक्कीच बघा, ममता बॅनर्जी असो, अरविंद केजरीवाल असो, यांनी प्रस्तावित केलं त्यांच्या मागच्या दिल्लीच्या सभेमध्ये की मल्लिकार्जुन खरगे यांना प्रधानमंत्री पदाचा चेहरा बनवावा. माझ्या माहितीनुसार शरद पवारांचा त्याला विरोध आहे आणि मुळातच सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असतील, इतरत्र काँग्रेसचे जे नेते आहे ते ह्या मल्लिकार्जुन खरगेंना प्रधानमंत्री बनवण्यासाठी नक्कीच इच्छुक नाही आहे. आणि जर असतील तर उद्याच्या त्यांच्या नागपूरच्या सभेमध्ये सोनिया गांधी अथवा राहुल गांधींनी ह्या प्रकारचं घोषणा करावी, पण स्वतःच्या घरापलीकडे प्रधानमंत्रीपद गेलं नाही पाहिजे ह्याच जर मानसिकतेमध्ये गांधी घराणं असेल तर मल्लिकार्जुन खरगेंना काँग्रेसमधूनच आणि ते देखील सर्वोच्च नेतृत्वाकडून काँग्रेसचा विरोध आहे असं देखील मला वाटतं.
येती पुढची निवडणूक जी आहे दोन हजार चोवीस ते कोणत्या मुद्द्यावर असणार आहे याच्यावरही खूप प्रश्न उपस्थित असतील. काँग्रेसचं असं म्हणणं आहे की त्यांच्या डेमोक्रेसीवर किंवा बीजेपी सरकारने किंवा मोदी सरकारने जे काम नाही केले किसानासाठी असो किंवा महंगाईचा जो विषय आहे, हे सगळे विषय घेऊन ते पुढे जाणार आहेत. तर ह्या विषयांवर जनता प्रतिसाद देईल नाही, तुम्हाला वाटतं कोणत्या विषयावर दोन हजार चोवीसची निवडणूक होणार?
आणि देशाचा मूड नक्कीच ठरलेला आहे. दोन हजार चोवीस मध्ये परत एकदा मोदीजींना देशाचं पंतप्रधान बनवायचं, भारतीय जनता पार्टीला पहिलेपेक्षा जास्ती सीटांनी निवडून द्यायचं आणि विकासाच्या दृष्टीने अमृत काळामध्ये भारत जात असताना जी गरिबीच्या रेषेच्या वर लोक आले आहेत किंवा ज्या पद्धतीने जनसामान्य लोकांना शासनाच्या योजनेचा फायदा थेट मिळताना आपल्याला गावोगावी पाहायला मिळतो, नक्कीच त्या माध्यमातून एक पॉझिटिव्ह नॅरेटिव्ह हा नक्कीच भाजपाच्या संबंधामध्ये महाराष्ट्रात देखील आहे. काँग्रेस ही सातत्याने भ्रष्टाचारी पार्टी आहे हे मागच्या महिन्यामध्ये झारखंडचे खासदार साहू यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. तिथे नोटा मोजू मोजू मशिनी खराब झाल्या. आज आपण मागच्या तीन दिवसापूर्वी नागपूरमध्ये काँग्रेसचे माजी मंत्री माजी आमदार सुनील केदारांबद्दल न्यायालयाने दिलेला निकाल पाहिला. पाच वर्षाची शिक्षा झाली. दीडशे कोटी रुपयापेक्षा जास्तीचे शेतकऱ्यांनी कमवलेले मेहनतीने पैसे त्यांनी खाऊन टाकले, हे मी नाही म्हणत, हे न्यायालयाच्या ऑर्डरमध्ये उल्लेखित आहे. आणि आज आपण पाहतो की Nagpur असो, विदर्भात असो, मागच्या वीस बावीस वर्षापासून जर शेतकरी आत्महत्या करत असतील त्यासाठी सुलभतेने जिल्हा बँकेतून मिळणारं पीक कर्ज मिळत नसल्यामुळे सावकाराच्या तावडीत शेतकरी फसत चालला होता. सावकाराच्या अवाजवी व्याजाच्या पायी त्यांना शेवटी आत्महत्या करावं लागत होतं.
त्यासाठी कारणीभूत असलेले हे महाभ्रष्टाचारी सुनील केदार असतील किंवा बाकीचे सगळे जे काँग्रेस पक्षाचे भ्रष्टाचारी नेते असतील, ह्या सर्वांमध्ये हा पक्ष भ्रष्टाचारांचा पक्ष आहे. कितीही त्यांनी नागपुरात येऊन रॅल्या घेतल्या तरी Nagpur, विदर्भ आणि महाराष्ट्र हा खंबीरपणे मोदीजींच्या पाठीशी, त्यांच्या कामाच्या पाठीशी आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशीच उभा राहिलेला आपल्याला पाहायला मिळेल.
पण सुनील केदारांचा विषय काढला, नरेटिव्ह ही इलेक्शनमध्ये इम्पॉर्टंट असतो. तर विपक्ष किंवा काँग्रेसचं असं म्हणणं आहे की जी आमदारकी रद्द झाली सुनील केदारांची ते आता सूनबुद्धीची राजकारण आहे. तर तुम्हाला वाटतं का हा नरेटिव्ह सेट झालाय, करप्शन केसेसमध्ये कन्व्हिक्शनही झाला, तर हे सुनील केदार बीजेपीला महाग पडत होते विदर्भात म्हणून झाला, असा एक चित्र आहे
नाही बघा, जबाबदारी मी बोलतो, मी पहिले काँग्रेसचा होतो, माझे संबंध तिथच्या नेत्यांशी आहे. सर्वात जास्ती आनंद सुनील केदार जेलमध्ये गेल्याचा जर कोणाला असेल तर काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या मोठ्या नेत्यांना नक्कीच आहे.
विदर्भात.
आणि काँग्रेसचं सरकार, महाविकास आघाडीचं, काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार नव्याण्णव पासून राज्यात होतं. दोन हजार एक सालचा हा घोटाळा आहे. दोन हजार दोन मध्ये ज्या एफ आय आर झाले, जे ऑडिट रिपोर्ट्स आले, जे त्याच्यानंतर सेक्शन एटी एटच्या अंतर्गत कोऑपरेटिव्ह विभागाच्या कारवाई झाल्या, ह्या सगळ्या काँग्रेस राष्ट्रवादींनी केल्या आहे. आता महाविकास आघाडीच्या वेळेस ह्या केसला क्लोज फॉर ऑर्डर केलं. आता योगायोगाने जरी महाराष्ट्रामध्ये बीजेपीचं सरकार आलं असेल, पण सर्वस्व मागच्या वीस वर्षापासून काँग्रेस राष्ट्रवादीच्या म्हणजे जे घोटाळा झाला ते सांगण्याच्या दृष्टीने प्रत्येकाने हे आपले हे केलं. आज जर नॅरेटिव्ह ते चुकीचा करत असतील तरी जे पैसे शेतकऱ्यांचे, जनसामान्यांचे, ठेवीदारांचे, भागधारकांचे डुबवण्यात आले, खाण्यात आले, त्यासाठी जर जबाबदार असतील तर काँग्रेसचे माजी मंत्री सुनील केदार आहेत. हे आम्ही म्हणत नाही, हा न्यायालयाचा निर्वाळा आहे. त्यासाठी त्यांना पाच वर्षाची शिक्षा झाली आहे, त्यांची आमदारकी रद्द झाली आहे. पण काहीतरी कुठेतरी चुकीचा नॅरेटिव्ह करण्यामध्ये ते यशस्वी होणार नाही. विदर्भाच्या, नागपूरच्या लोकांना माहिती आहे की किती अपराधिक वृत्तीचा सुनील केदार आहे, हिंसक वृत्तीचा सुनील केदार आहे, भ्रष्टाचार हा त्यांच्या नसानसामध्ये साचलेला आहे, हे इथचे लोक जाणतात. अवैध धंदे असतील, बँक डुबवण्याचे काम असतील, याच्यामध्ये अग्रेसर असलेले सुनील केदार यांना कधीही जनता आता माफ करणार नाही.
हे आशिष देशमुख होते जे पहिले काँग्रेसमध्ये होते, आता बीजेपीमध्ये आहेत. त्यांचं असं म्हणणं होतं, एक तर मल्लिकार्जुन खरगे हे काँग्रेसचे किंवा इंडिया अलायन्सचे प्राईम मिनिस्टरियल फेस आहे असा सवाल आणि असा निर्णय हा जे फाउंडेशन डे रॅली होत आहे त्यामध्ये अनाऊन्स करणार आहेत का? आणि दुसरा भ्रष्टाचाराचा जो विषय आहे तो सुनील केदार यांच्या जी शिक्षा झाली त्यानंतर वाढलाय. नागपूरमध्ये कॅमेरा पर्सन समीर शानबाग सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.